फ्रेंड्स, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. मी आज तुम्हाला छान अशी रस्सा भाजी दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य काय आहे ते सुद्धा घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. इथं मी चवळीचा रस्सा दाखवणार आहे, त्यामुळे चवळी घेतलेली आहे, छान अशी शिजवून घेतलेली आहे. पाहू शकता बघा कशी मस्तपैकी शिजवली आहे. मी कुकरमध्ये शिजवली आहे, गडबड होती मला मी त्यामुळे. आणि हे पहा आता काय काय घेतलेलं आहे. इथं जिरा आहे, कढीपत्ता आहे, धना पावडर आहे, टोमॅटो आहे, गरम मसाला आहे, कोथिंबीर, कांदासुद्धा छान असा बारीक करून घेतलेला आहे, चटणी आहे आणि हे लसूण खोबरं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण हा कढीपत्ता घालून घेऊया. छान असा तडतडला पाहिजे कढीपत्ता. कढीपत्ता झाल्यानंतर जिरं घालणार आहोत. पाहू शकता ही रस्सा भाजी तुम्ही छान अशी भाताबरोबर, भाकरी, चपाती याबरोबरही खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागते. हे बघा जिरंसुद्धा छान तडतडलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी यात थोडंसं मीठ टाकणार आहे. मी चवळी शिजवताना छान असं मीठ टाकलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ मी जास्त घातलेलं नाहीये. पाहू शकता खूप छान आणि मस्त अशी लागते ही रस्सा भाजी. चवीला पण खूप सुंदर. आठवड्यातून एक दिवस कडधान्य हे केलंच पाहिजे, पोटात गेलं पाहिजे. त्यासाठी कोणतेही कडधान्याची तुम्ही भाजी बनवू शकता. खूप दिवसातून व्हिडिओ बनवत आहे, थोडीशी तब्येत बरी नव्हती त्यामुळे व्हिडिओ तर बनवता सुद्धा आले नाहीत आणि अपलोडसुद्धा करता आले नाहीत मला, त्यामुळे मी क्षमा मागते. आता मी छान अशा आजपासून परत व्हिडिओ आपले चालू होतील. अजून पण थोडीशी तब्येत डाऊन आहे, पण तरीसुद्धा खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आता यामध्ये लसूण खोबरं घालून घेऊया. आता यामध्ये मी गरम मसाला, धना पावडर सर्व ॲड करत आहे. थोडीशी हळदसुद्धा ॲड करायची, मग अशी सांगायची राहून गेली त्या. छान मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता मी टोमॅटो ॲड करत आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान अशी या पद्धतीनं तुम्ही रस्सा भाजी बनवा, खूप छान. तुम्ही एकदा केली की सारखंच खाऊ वाटेल. थोडी छान आणि मस्तपैकी होणार आहे आपली भाजी हे. आता यामध्ये मी आमचा सातारी कांदा लसणाचं जी चटणी म्हणतात आमच्याकडे याला, तो मसाला मी घालून घेत आहे. याने खूप छान आणि मस्त चव येते आपल्या भाजीला. पाहू शकता थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे.
आता आपण जे चवळीचं करून घेतलेलं आहे, ही चवळी शिजवून घेतलेली ती या पद्धतीने घालायची आहे. जर तुम्हाला आणखीन रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. परत मला लागणार आहे म्हणून पाणी ॲड करत आहे. पाहू शकता मी पाणी ॲड केलेलं आहे. आता आणखीन थोडीशी मी वरून कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही नंतर न उकळी आल्यानंतर घातली तरी चालेल. याला जास्त उकळी जास्त असं शिजावे लागत नाही, कारण आपण ऑलरेडी चवळी शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे थोडीशी पाच मिनिट आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे ही भाजी. पाहू शकता आपले रस्सा भाजी भाजी कशी छान आणि मस्त झाली आहे. शीतल व चॅनलवर जाऊन तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा भाजी आवडली तर, आणि कमेंट करून मला सांगा. आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची भाजी बनवतात आणि कशी बनवतात तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्या पद्धतीने मी सुद्धा तुम्हाला बनवून दाखवेन. धन्यवाद.